विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी जुलै 2022 मध्ये झालेला पेपर क्रमांक 1 प्रथम भाषा मराठी आणि त्यामधील प्रश्न क्रमांक 1 ते 25 या प्रश्नांची अचूक उत्तरे कशा पद्धतीने सोडवायची हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेला आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण E-Study या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरच्या बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. विभाग पहिला मराठी प्रश्न क्रमांक 1 ते 3 साठी सूचना दिलेली आहे. उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. खाली आपल्याला उतारा दिलेला आहे, त्या उतार्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे निवडायची आहे. आता पहा, उतारा काळजीपूर्वक आपल्याला खालील प्रश्नांची उत्तरं शोधता येतील. प्रश्न पहिला पाहूया. खेडीपाडी आनंदात होती हे कोणत्या गोष्टीतून कळते? पहा, आता उतारा वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलेला असेल. पहिला जो पर्याय आहे, नद्या सुप्रसन्न वाहत होत्या. भीमा, पूर्णा, तापी, कृष्णा सुप्रसन्न वाहत होत्या, म्हणजे या नद्या सुप्रसन्नपणे वाहत होत्या हे बरोबर आहे. दुष्काळ ठाऊकच नव्हता, व या ठिकाणी दुष्काळ ठाऊकच नव्हता हे सुद्धा वाक्य आहे, हे बरोबर आलेलं आहे. गोठ्यात गाई वासरांची दाटी होती, गोठ्यात गाई वासरांची दाटी होती हे सुद्धा बरोबर आहे. आणि महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती, महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती हे सुद्धा बरोबर आलेलं आहे. म्हणजे यावरील सर्व चारही गोष्टीवरून आपल्याला खेडीपाडी आनंदात होती ही गोष्ट कळून येते. त्यामुळे याचे जे उत्तर आहे अ, ब, क आणि ड, पर्याय क्रमांक 3 अ, ब, क, ड चारही पर्याय बरोबर आहेत. प्रश्न दुसरा पहा, उतार्यात किती जोड शब्द आलेले आहेत? पहा, आता जोड शब्द आपल्याला विचारलेले आहेत. उतारा वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलेला असेल, उतार्यामध्ये जे जोड शब्द आलेले आहेत त्याला आपण आता अधोरेखित करूया. पहिला शब्द या ठिकाणी पहा, उतार्यामध्ये आलेले जोड शब्द आपण पाहूया. पहिला शब्द पहा, खेडी पाडी हा एक जोड शब्द आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी पुढचा जो जोड शब्द आलेला आहे ते आपण शोधूया. सांज सकाळ हा एक जोड शब्द आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी मुली बाळी हा एक जोड शब्द आलेला आहे. त्यानंतर सोन्या मोत्या हा एक जोड शब्द आहे. पोरे बाळे हा एक जोड शब्द आहे. लेकी सुना, शेते भाते, गुरे वासरे, पशु पक्षी आणि सर्वात शेवटी एक सुद्धा झाडे झुडपे हा सुद्धा एक जोड शब्द आहे. म्हणजे पर्यायामध्ये पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, तर 10 जोड शब्द आलेले आहेत. त्यामुळे याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 10. प्रश्न क्रमांक 3 पाहूया. गोग्रास या शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? तर गोग्रास हा जो शब्द आहे गाईला घातलेला घास, गाईला घातलेला घास म्हणजे गोग्रास असा या शब्दाचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 ते 6 साठी सूचना दिलेल्या आहेत. खालील कविता वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. आता खाली कविता दिलेली आहे, ती कविता आता आपल्याला काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. कविता वाचल्यानंतर आपल्याला त्याच्यावरची उत्तरं शोधण्यास मदत होईल. कविता बा, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, म्हणजे ही कविता गवत फुला यावर आधारलेली आहे. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लाला, मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो, अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलती रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळत झोपाळा, रात्रही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. गवत फुला यावर आधारलेली ही कविता आहे. आता त्याच्यावरती आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे पहिला ते पाहूया. प्रश्न क्रमांक 4, या कवितेत कोणाचे वर्णन केलेले आहे? पर्याय क्रमांक 2, गवत फुलाचे. या ठिकाणी या कवितेमध्ये गवत फुलाचे वर्णन केलेले आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न पाहूया. कवितेत आलेल्या विशेषण आणि नाम यांची बरोबर जोडी कोणती? पहा, आता कविता वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं असेल, कवितेमध्ये विशेषण आणि नाम यांची बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर तत्पूर्वी आपण आता सर्वच पर्याय पडताळून पाहूया. लाल पाकळी असा उल्लेख आलेला आहे. त्यानंतर निळे पराग, तर पराग निळे नसून पिवळे पराग आहेत, त्यामुळे ही विशेषण आणि नामची जोडी चुकीची आहे. इवली पाती, तर पाती जी आहेत इवली नसून रेशीम पाती आहेत, त्यामुळे 3 नंबरचा पर्याय हा चुकीचा आहे. काळी रात्र, तर ही रात्र जी आहे रात्र काळी नसून इवली रात्र आहे, त्यामुळे विशेषण आणि नाम यांची जोडी असलेला पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. लाल हे विशेषण आणि पाकळी हे नाम या पद्धतीने. प्रश्न क्रमांक 4 पहा, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? आता चुकीचे विधान आपल्याला शोधायचं आहे. गवत फुला तुला पाहून मी हरखून गेलो, हे विधान बरोबर आहे. तुझे रंग पाहताना भान हरपून गेले, हे सुद्धा बरोबर आहे. शाळा घर विसरून तुझ्या बरोबर नेहमी राहावे, हे सुद्धा विधान कवितेवरून बरोबर आहे. मी तुला अंगाईचे गीत गावे, हे विधान चुकीचे आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 7 पहा, खालील वाक्यामध्ये एकूण किती सर्वनामे आलेले आहेत? आता सर्वनामे म्हणजे आपल्याला माहिती आहे, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम असतो. पहा या ठिकाणी ती त्याला म्हणाली, मी तुला त्या घराजवळून येताना पाहिले म्हणून आम्ही थांबलो. पहा या ठिकाणी ती हे सर्वनाम आहे, त्याला म्हणाली, त्याला हे सुद्धा एक सर्वनाम आहे. मी तुला, मी तुला, मी हे सर्वनाम आहे, तुला, तुला हे सुद्धा सर्वनाम आहे. त्या घराजवळून येताना पाहिले म्हणून आम्ही थांबलो, आम्ही एक सर्वनाम आहे. म्हणजे अशा पद्धतीने वाक्यामध्ये ती, त्याला, मी, तुला आणि आम्ही अशी एकूण 5 सर्वनामे आलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8 पाहूया. वचनानुसार गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. वचन म्हणजे एक वचन आणि अनेक वचन, याच्यावरून ते आपल्याला गटाशी जुळणारं पद निवडायचं आहे. घडा, सडा, खडा. पहा, घडा हा एकवचनी शब्द आहे. एक घडा, एक सडा, एक खडा. त्याचे अनेक वचन आहेत. खडाचा खडे, सडाचा सडे, घडाचा गडी किंवा गडे. त्या पद्धतीने घोडा पर्याय क्रमांक 1 हे त्याचे उत्तर आहे. एक घोडा, अनेक घोडे असतात, त्यामुळे एकवचनाशी जुळणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 9 पाहूया. खालीलपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते? पहा, काळाच्या प्रकारानुसार आपल्याला भविष्यकाळी वाक्य आपल्याला पर्यायातून निवडायचं आहे. मधुरा पाणी पिते हे वर्तमानकालीन वाक्य आहे. माझे जेवण झाले जेवण झाले म्हणजे ही क्रिया पूर्ण झालेली भूतकाळी वाक्य आहे. मी चांगले भाषण करेन, करेन या वाक्यावरून आपल्याला कळतं हे भविष्यकाळी वाक्य आहे. पर्याय क्रमांक 3, मी चांगले भाषण करेन म्हणजे ही क्रिया पूर्ण केलेलीच नाहीये, ती भविष्यामध्ये होणार आहे म्हणून हे वाक्य भविष्यकाळी ठरते. तो गावाला गेला होता हे भूतकाळी वाक्य आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 पाहूया. योग्य विधेय वापरून वाक्य पूर्ण करा. आता विधेय आपल्याला वाक्यामध्ये निवडायचं आहे. आपल्याला उद्देश भाग दिलेला आहे. जयश्रीने अक्षर सुंदर आहे हे चुकलं आहे. जयश्रीने मैदानावर गेली हे चुकीचं आहे. जयश्रीने इकडे हे सुद्धा चुकीचं आहे. जयश्रीने छान कविता केली, पर्याय क्रमांक 4 हा विधेय भाग आणि जयश्रीने हा उद्देश भाग. जयश्रीने छान कविता केली, पर्याय क्रमांक 4 या पद्धतीने. प्रश्न क्रमांक 11 पहा. पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. प्रार्थना, चारही पर्यायामध्ये प्रार्थना या शब्दाशी साम्य असलेले शब्द दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शुद्ध शब्द आहे प्रार्थना, पर्याय क्रमांक 1 असा शुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी नळाचा पाहिजे, या ठिकाणी बाणाचा झाला चुकीचं आहे. यावरती उलटा रफार नाही आहे आणि या ठिकाणी पोटामध्ये र दिलेला नाही, त्यामुळे हे उर्वरित पर्याय हे अशुद्ध आहे. प्रश्न क्रमांक 12 ते 14 साठी सूचना दिलेल्या आहेत. खालील संवाद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. आता आपल्याला संवाद वाचायचा आहे आणि त्याच्यावर आधारलेले जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर आपल्याला शोधायचे आहेत. तर या ठिकाणी संवादावर आधारित जे प्रश्न असतात ते खूप काळजीपूर्वक सोडायचे असतात. प्रश्न क्रमांक 12 जो विचारलेला आहे, वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आहे? पहा, किती व्यक्तींचा उल्लेख आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. पहा, या ठिकाणी मामा मामीला सांग पुढच्या महिन्यात 5-6 तारखेला तुमच्याकडे येतोय. म्हणजे या ठिकाणी मामा मामी हे दोन पात्र आहेत, उल्लेख आहे त्यांचा व्यक्तींचा. कोणाचा फोन होता का गीता? गीता या ठिकाणी उल्लेखलेले आहे. आई दीप्तीचा फोन होता, आई दीप्ती. त्याच्यानंतर आत्या दीपू आणि दीप्ती, दीप्ती या ठिकाणी आलेलंच आहे. सगळेच पुढच्या महिन्यात गावी येणार आहेत. अगं पुढच्या महिन्यात म्हणजे नक्की किती तारखेला येणार आहेत? अरेच्चा, तारीख विसरलेच मी. अगं लक्षात राहत नसेल तर लिहून ठेवावं. हो बाबा, लिहून ठेवलंय, हे बघा 5 किंवा 6 तारखेला. तर या ठिकाणी बाबा हा जो शब्द आहे तर बाबा या ठिकाणी ही व्यक्ती नसून आपण बोलताना म्हणतो ना हो ग, हो बाबा, त्यामुळे ही व्यक्तीचा उल्लेख नाही. या ठिकाणी मामा मामी, गीता, आई, दीप्ती आणि आत्या अशा पद्धतीने एकूण 6 जणांचा उल्लेख आलेला आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6.
संवादावर आधारित दुसरा प्रश्न पाहूया. 13 नंबरचा प्रश्न आहे, अरेच्चा तारीख विसरलेच ग मी असे गीता कोणाला म्हणाली? पर्याय क्रमांक 2 आईला म्हणाली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 जो आहे, आत्या, दीप्ती आणि दीपू गावाला केव्हा जाणार आहेत? पहा, उतार्यामध्ये उल्लेख आलेला आहे. आत्या, दीप्ती आणि दीपू गावाला केव्हा जाणार आहेत हे विचारलेलं आहे. ही तारीख जे लिहून ठेवलेली आहे पुढच्या महिन्यात म्हटलेलं आहे, तर पुढच्या महिन्यात म्हणजे नक्की 5 किंवा 6 तारखेला, म्हणजे याचं उत्तर आहे पर्यायामध्ये पहा, आत्या, दीप्ती आणि दीपू गावाला केव्हा जाणार आहेत? पुढच्या महिन्यात 5-6 तारखेला, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 15 पाहूया. चौकटीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या म्हणीतील 5, 6 व 7 क्रमांकाची अक्षरे घेऊन येणाऱ्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पहा, या ठिकाणी आपल्याला शब्द दिलेले आहेत, त्याच्यावरून पहा एक अर्थपूर्ण अशी म्हण तयार करायची आहे. म्हणीवर आधारलेला हा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी शिंग असा एक शब्द आहे, म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येईल ही जी म्हण आहे पहा, उतावळाला, उतावळा, उतावळा नवरा, नवरा, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशा पद्धतीची ही म्हण आहे. म्हण पहा, उतावळा नवरा, उतावळा नवरा आणि पुढे आहे गुडघ्याला बाशिंग. आता आपल्याला या म्हणीवरून काही शब्द घ्यायचे आहेत आणि त्यांचे क्रमांक दिलेले आहेत 5, 6, 7. या ठिकाणी हे 4 अक्षरी शब्द आहे. मग हा 5, 6, 7 नंबरचा क्रमांक असलेले अक्षर आहे, तो शब्द आहे नवरा. आणि या नवरा या शब्दाचा विरुद्धार्थ शब्द विचारलेला आपल्याला. नवरा हा जो शब्द आहे त्याचा विरुद्धार्थ शब्द जो आहे नवरी, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने ही म्हण आणि त्याच्यावर आधारलेला प्रश्न सोडवायचा आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूया. खालील वाक्य 4 भागात विभागलेले आहे, त्यातील चुकीचा भाग ओळखा. मडक्यांची थप्पी लावली होती. पहा, मडक्यांची आपल्याला माहिती आहे, मडक्यांची जी असते ती थप्पी नसून मडक्यांची आपल्याला माहिती आहे उतरंड असते, त्यामुळे थप्पी हा भाग चुकीचा ठरतोय. आणि या ठिकाणी पर्यायामध्ये मडक्यांची आणि थप्पी हे दोन्ही भाग दिले, आपल्याला ते दोन्ही भाग पडताळून पाहावे लागतील. तसं पाहिलं तर जर पहिला जो भाग आहे थप्पी जर आपण बरोबर ठेवल्या जागेवर आणि मडक्यांची भाग जर चुकीचा ठरवला, थप्पी जी आहे धान्यांची थप्पी होऊ शकते, त्यामुळे दोन्ही भाग परस्पर चुकीचे ठरू शकतात. धान्यांची थप्पी किंवा पोत्यांची थप्पी, धान्यांच्या पोत्याची जी असते ती थप्पी असते, त्यामुळे मडक्यांची हा सुद्धा भाग चुकीचा ठरू शकतो आणि थप्पी हा दोन्ही पर्याय चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक 1 आणि 3 हे दोन्ही उत्तरं त्याची असू शकतात. प्रश्न क्रमांक 17 पहा, मेज हा कोणत्या इंग्रजी शब्दाला पर्यायी शब्द आहे? मेज या शब्दाचा पर्यायी मराठी शब्द आहे पर्याय क्रमांक 4 टेबल. प्रश्न क्रमांक 18 पाहूया. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी नसलेला अचूक शब्द कोणता? समानार्थी नसलेला अचूक शब्द आपल्याला शोधायचा आहे. सर्वांनी पाण्याची बचत करावी. पाण्याची या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, म्हणजे आपल्याला पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय शोधायचा आहे. पाणी हा जो शब्द आहे त्याचा समानार्थी शब्द निर्मळ म्हणजे स्वच्छ हा त्याचा समानार्थी शब्द होऊ शकणार नाही. पर्याय क्रमांक 1. जीवन हा पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. जल हा सुद्धा समानार्थी शब्द आहे आणि सलील हा सुद्धा पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. निर्मळ या शब्दाचा अर्थ होतो स्वच्छ, तो पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द नाही, त्यामुळे तो वेगळा ठरतो. प्रश्न क्रमांक 19 पाहूया. पुढीलपैकी अलंकारिक शब्द ओळखा. अलंकारिक शब्द आपल्याला ओळखायचे आहेत. एकूण 4 अलंकारिक शब्द दिलेले आहेत. अक्षर शत्रू हा पहिलाच अलंकारिक शब्द आहे. अनासक्त हा अलंकारिक शब्द नाही. देशभक्त हा सुद्धा अलंकारिक शब्द नाही. अरण्य पंडित, अरण्य पंडित हा अलंकारिक शब्द आहे. अ आणि ड म्हणजे अलंकारिक शब्दामध्ये अ आणि ड, अ अक्षर शत्रू आणि ड अरण्य पंडित. पर्याय क्रमांक 3 फक्त अ आणि ड हे बरोबर आहे. त्यानंतर पुढील भाग पाहूया. 19 नंबरचा जो प्रश्न आहे, तिठा या शब्द कोणत्या शब्दसमूहाबद्दल आला आहे ते पर्यायातून निवडा. तिठा म्हणजे ज्या ठिकाणी 3 रस्ते एकत्र येतात ती जागा म्हणजे तिठा. पर्याय क्रमांक 2, 3 रस्ते जेथे एकत्र मिळतात ती जागा म्हणजे त्याला आपण तिठा म्हणतो. 4 रस्ते एकत्र येतात त्याला आपण चौक म्हणतो. घाटातील रस्ता हा पर्याय नाही होऊ शकणार, पुलावरून जाणारा रस्ता हा सुद्धा नाही होऊ शकणार. 21 नंबरचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द शोधा. 4 शब्द दिलेले आहेत, त्याच्यामधून आपल्याला गटामध्ये न बसलेला शब्द आपल्याला शोधायचा आहे. झाडे वेली, झाडे आणि वेली, झाडे झुडपे, झाडांवर, झाडा झाडोरा, झाडे वेली हा जोड शब्द आहे, जोडाक्षर आहे. झाडे झुडपे, झाडा झाडोरा, झाडांवर हा गटात न बसणारा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 22 पहा. पुढील पिल्लूदर्शक शब्दांची चुकीची जोडी ओळखा. आता पिल्लूदर्शक शब्दाची आपल्याला आता चुकीची जोडी ओळखायची आहे. शेळीचे करडू ही जोडी बरोबर आहे, शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. म्हैस कोकरू, म्हैसचे जे पिल्लू असतं त्याला आपण कोकरू नाही म्हणत, कोकरू हे मेंढीचं पिल्लू असतं. म्हैसचं जे पिल्लू असतं त्याला आपण रेडकू असे म्हणतो. पर्याय क्रमांक 2 हा चुकीचा आहे, पिल्लू दर्शक शब्दाची जोडी चुकीचा असलेला पर्याय आहे. घोडा शिंगरू हे बरोबर आहे. हरिणी पाडस किंवा शावक हे सुद्धा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 23, दिलेली अक्षरं जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्या शब्दातील पहिल्या 3 अक्षरांपासून बनवलेल्या शब्दाचा अर्थ ओळखा. पहा, आपल्याला 6 अक्षर दिलेले आहेत, ती जर आपण जुळवली तर एक शब्द तयार होतो. पहा, अतिथी भवन, अतिथी भवन हा शब्द या ठिकाणी अर्थपूर्ण जुळून तयार झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्या 3 अक्षरांपासून बनलेला, पहिल्या 3 अक्षरांपासून अतिथी, अतिथी म्हणजे पाहुणा, पर्याय क्रमांक 1. आता भवन या शब्दाचा अर्थ सदन किंवा घर, त्यामुळे आपल्याला पहिल्या 3चाच विचारलेला होता, त्यामुळे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 24, स्वच्छ, स्वागत, स्वार्थ, स्वप्न, स्वरा हे शब्द वर्णानुक्रमाने लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल? आता वर्णानुक्रमाने लावताना आपल्याला मराठी वर्णमालेतील जे अक्षर आहेत त्याचा क्रम आपल्याला घ्यावा लागेल. या ठिकाणी प्रत्येक शब्दामध्ये स्व आहे, पहा स्व या ठिकाणी स्व आहे, स्वला काना आहे, त्यामुळे आपल्याला स्वच्छ, स्वप्न आणि स्वरा यांच्यामध्ये आपल्याला अगोदर क्रम लावून घ्यावा लागेल. या ठिकाणी च हे अक्षर अगोदर येतं, त्यामुळे 1 नंबरला स्वच्छ हा शब्द येईल. त्याच्यानंतर प आणि र मध्ये प हा भाग अगोदर येतो, त्यामुळे 2 नंबरला स्वप्न हा शब्द येईल आणि 3 नंबरला स्वरा हा शब्द येईल. पहा या ठिकाणी स्वागत आणि स्वार्थ या ठिकाणी ग अगोदर येतं, त्यामुळे पर्याय 4 नंबरला स्वागत हा शब्द येईल आणि सर्वात शेवटी स्वार्थ येईल. तर आपल्याला या पद्धतीने हे क्रमवार लावलेले आहेत. आता मध्यभागी आपल्याला म्हणजे मधला क्रमांक जो आहे 3 असतो, त्यामुळे तो शब्द आहे स्वरा, पर्याय क्रमांक 2.
शेवटचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी अचूक जोडीचा पर्याय क्रमांक निवडा. अचूक जोडीचा पर्याय क्रमांक आपल्याला निवडायचा आहे. शिक्षण दिन 11 नोव्हेंबर. पहिलाच पर्याय बरोबर आहे. शिक्षण दिन विचारलेला आहे. शिक्षण दिन हा आपण 11 नोव्हेंबरला साजरा करतो. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस हा शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. बालिका दिन आपल्याला माहिती आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस 3 जानेवारीला साजरा करतो. हा चुकीचा पर्याय आहे. हुतात्मा दिन हा गांधी पुण्यतिथीला साजरा केला जातो. ही जयंतीची आपल्याला तारीख दिलेली आहे, त्यामुळे चुकीचा आहे. विज्ञान दिन हा 28 फेब्रुवारीला साजरा केला जातो. अचूक जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया द्या. विद्यार्थ्यांनी सन 2017 पासून ते आज अखेरपर्यंत बोर्ड परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता सर्व प्रश्नपत्रिका अचूक उत्तराने सोप्या भाषेतील स्पष्टीकरणासह आपल्या या चॅनलवरती सोडून दिलेल्या आहेत आणि ह्या प्रश्नपत्रिका सोडून देणारा एकमेव यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.